बघा, एका वर्गातील छत्तीस विद्यार्थ्यांचे सरासरी वजन वीस किलो आहे. नवीन बारा विद्यार्थ्यांनी त्या वर्गात प्रवेश केल्यामुळे वजनाची सरासरी एकने वाढली. तर नवीन आलेल्या विद्यार्थ्यांचे सरासरी वजन किती? लेकरांनो, प्रश्न कोणताही असू द्या, प्रश्नातील केवळ चार शब्द गुगलवर टाईप करा, प्रश्न सर्च करा, लगेच वाघ सर तुमच्या समोर दिसतील. का तर गेल्या कित्येक दिवसांपासून वाघ सर गोरगरीब लेकरांच्या हितार्थ यशाच्या तळमळीनं माऊलीच्या कृपेनं राबतात, कष्टतात. तुम्ही जे प्रश्न विचारता त्यापैकी बहुतेक सर्वच प्रश्न हे ऑलरेडी अपलोड आहेत. जे प्रश्न नाही सापडत अवश्य विचारा, मी तुमच्या सेवेसाठी तत्पर आहो माऊलीच्या कृपेनं. प्रश्न हा कसा सोडायचा सर? सरासरी या घटकावर आधारित नवीन आलेल्या, इथून प्रश्न मुख्य आहे आपला, नवीन आलेल्या विद्यार्थ्यांचे सरासरी वजन किती? नवीन आलेल्या विद्यार्थ्यांचे सरासरी वजन, नवीन विद्यार्थ्यांचे सरासरी वजन यक्स समजू. नवीन किती जण आले? बारा जण आले सर. मग त्या बारा जणांचं एकूण वजन किती? सरासरी गुणिला एकूण संख्या बराबर एकूण संख्यांची बेरीज. म्हणजे आलेले बारा जण त्याच्यासोबत ही सरासरी गुणिला घेतली म्हणजे समीकरण स्वरूप त्या बारा जणांचं हे वजन आम्हाला प्राप्त होते. गोष्टी लक्षात घ्या. आता गणित म्हणते की बाबा वर्गातील छत्तीस विद्यार्थ्यांचं सरासरी वजन वीस किलो, मग छत्तीस विद्यार्थ्यांचं एकूण वजन, छत्तीस विद्यार्थ्यांचं एकूण वजन किती? ह्या सगळ्या गोष्टी अंगवळणी पडाय थोडासा वेळ लागेल एखाद्या वेळेस तुम्ही नवीन असाल. आता छत्तीस विद्यार्थ्यांचं सरासरी वजन वीस किलो म्हणजे एकूण संख्या गुणिला सरासरी बराबर एकूण संख्यांची बेरीज. लक्षात घ्या, म्हणजे छत्तीस दोन्ही काय बहात्तर, सातशे वीस किलो हे तुमच्या या प्रश्नाचं उत्तर.
आलं लक्षात? सरासरी बराबर एकूण संख्यांची बेरीज भागीला एकूण संख्या. छेदस्थानी असलेली एकूण संख्या सरासरी सोबत गुणिला स्वरूपात गेले की इकडं काय राहिला? फक्त एकूण संख्यांची बेरीज. हे सूत्र अशा पद्धतीचे आहे का नाही? तीन रंगाचे जसे लय मोठे रंग झाले तसे सूत्राचे सुद्धा अनेक आपल्याला टाईप करता येत असतात. ह्या गोष्टी अंगवळणी पडतीलच. हे झालं छत्तीस विद्यार्थ्यांचं एकूण वजन. मांडणी करायची कशी लक्षात घ्या. सातशे वीस किलो छत्तीस विद्यार्थ्यांचं एकूण वजन. नवीन आलेल्या बारा बारा विद्यार्थ्यांचं, नवीन आलेले जे बारा विद्यार्थी आहेत त्यांचं समीकरण स्वरूप हे वजन बारा एक्स. आता पहिले छत्तीस जण आहेत, नवीन बारा आले म्हणजे एकूण आकडा किती झाला विद्यार्थ्यांचा? छत्तीस आणि बारा अठ्ठेचाळीस. नवीन विद्यार्थी वर्गात आल्यामुळं वजनाची सरासरी किती न वाढली? एक न वाढली. पूर्वीची सरासरी किती होती? वीस होती. एक न वाढली म्हणजे आता सरासरी किती झाली? एकवीस झाली. ओके. आता एकवीस कड जाताना अठ्ठेचाळीस गुणिला स्वरूपात का मांडतात? संख्या परस्पर विरुद्ध बाजूने जाताना एखाद्या पदासोबत भागीला असेल तर गुणिला स्वरूपात मांडावी लागते सर. आता पुढे चला. सातशे वीस अधिक बारा एक्स हा गुणाकार लेकरांनो एक हजार आठ. सातशे वीस अधिक बारा एक्स एक हजार आठ कडे येताना सातशे वीस वजा स्वरूपात समोर एक ते बारा एक्स. संख्या परस्पर विरुद्ध बाजूने जाताना अधिक असेल तर वजा स्वरूपात, वजा असेल तर अधिक स्वरूपात, गुणिला असेल भागीला, भागीला असेल गुणिला, अंशस्थानी असेल छेदस्थानी, छेदस्थानी असेल अंशस्थानी मांडावी लागते. हे गणितीय गुणधर्म पाठच करून टाका सर. ही वजाबाकी दोनशे अठ्ठ्याऐंशी समोर बारा एक्स, दोनशे अठ्ठ्याऐंशी कड जाताना बारा भागीला स्वरूपात आणि हा भाग चोवीस न जातो सर, म्हणजे हे एक्सचं व्हॅल्यू चोवीस आलं. एक्स काय आहे? नवीन विद्यार्थ्यांचे सरासरी वजन किती यासाठी गृहीत धरलेलं चलपद हे तुमच्या प्रश्नाचं उत्तर लेकरांनो. अशा पद्धतीच्या अनेक संभाव्य अशा प्रश्नांचा सराव करायचा असेल, तुम्ही जर कुठली स्पर्धा परीक्षा देत असाल, नक्की चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉनची घंटी दाबा, जेणेकरून मी वेळोवेळी अपलोड केलेल्या संभाव्य अशा प्रश्नांचं नोटिफिकेशन तात्काळ तुम्हाला प्राप्त होईल. गोरगरीब लेकरांच्या यशाच्या तळमळीनं वाघसर गेल्या कित्येक दिवसांपासून माऊलीच्या कृपा आदेशानं राबतात, कष्टतात. वाघसरांचा कॉम्पिटेटिव्ह एक्झाम ग्रुप आहे, ज्यामध्ये महाराष्ट्रभरातील तमाम जिल्ह्यातील मुलं मुली आहेत. ग्रुप याच्यासाठी की गणित हा विषय सरावाशिवाय लेकरांनो सोपा बनत नाही.
हे त्रिवार सत्य. ग्रुपमध्ये दररोज अभ्यासले गेलेले हे प्रश्न तुमच्या काळजीपोटी अपलोड केले जातात. तुम्ही सुद्धा ग्रुपमध्ये सहभागी व्हा. फायदे असे, दररोज असंख्य प्रश्न अभ्यासले जातील. दररोजच्या सरावामुळे गणित हा विषय सोपा बनेल, गणिताची भीती पळून जाईल आणि तुम्ही सहज यशाचे हकदार बनाल, हा विश्वास हे वचन वाघ सर तुम्हाला देत आहेत. कॉम्पिटेटिव्ह एक्झाम ग्रुपची ही सेवा जवळजवळ निशुल्क आहे असं म्हणणं अजिबात वावगं ठरणार नाही. ओके, सरासरी ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंगांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल. ओके.